नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो एकोणीस फेब्रुवारी रोजी दुपारी बारा नंतर कांदा निर्यात बंदी हटली अशा खबरांना मित्रांनो उधाण आले आणि बघता बघता जे सत्ताधारी पक्षातील काही नेते आहेत यांनी या निर्णयासोबत केलं आणि ही निर्यात बंदी आम्ही पाठपुरावा केला आणि सरकारजवळ ही शेतकऱ्यांची व्यथा कळवली म्हणूनच उठवली गेली आणि या सर्वांचं क्रेडिट त्यांनी स्वतःजवळ घेतलं आणि शेतकरी वर्गांमध्येही मित्रांनो आनंदाचं वातावरण निर्माण झालं आणि दुसऱ्याच दिवशी कांदा बाजार भावामध्ये सातशे रुपयापर्यंतची वाढ ही दिसून आली. आपण मित्रांनो त्याच दिवशी दुपारी बारा ते एक वाजता आणखी एक जे आहे ते न्यूज आली आणि त्याच्यामध्ये असं दिलेलं होतं की कांदा निर्यात बंदी ही हटली नसून एकतीस मार्च पर्यंत ही जशी आहे तशीच लागू राहणार. आपण मित्रांनो या निर्णयाने झालं काय तर शेतकरी वर्ग हा पूर्णपणे नाराज झाला आणि ज्या सरकारच्या नेत्यांनी पहिल्या दिवशी स्टेटमेंट दिले होते की कांदा निर्यात बंदी हटवण्यात आमचाच हात आहे, त्यांची मित्रांनो खूप जास्तपणे तारांबळ उडाली आणि या निर्णयाचा शेतकऱ्यांनी तसेच व्यापाऱ्यांनी मित्रांनो विरोध केला आणि या विरोधाचा सामना त्या नेत्यांना पण करावा लागला. मित्रांनो त्या नेत्यांनी हीच शेतकऱ्यांची आणि व्यापाऱ्यांची नाराजी आणि आगामी काळात होणाऱ्या लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका या पार्श्वभूमी या पार्श्वभूमीवर सरकारला मोठा नुकसान पोहोचवू शकते आणि ही गोष्ट त्यांनी केंद्रीय मंत्र्यांना जे आहे ते समजावून सांगून आणि त्यानंतर मित्रांनो पुढचा एक दोन दिवस या निर्णयाची चर्चा झाली आणि त्यानंतर शेतकऱ्यांना थोडंसं खुश ठेवण्यासाठी आणि पुढच्या निवडणुकीत आपल्याला फटका न बसण्यासाठी सरकारने जो आहे तो दुसरा निर्णय काल घेतला आणि त्याच्यामध्ये तुम्हाला माहित आहे की आता त्याच्यामध्ये चोपन्न हजार टन कांदा हा निर्णय निर्यात केला जाणार आहे आणि त्यामध्ये चार देशामध्ये हा कांदा जाणार आहे. मित्रांनो सुरुवातीला तीन लाख टन होता आणि तो आता चोपन्न हजारवर आणला, कारण त्याचं कारण एकच स्पष्ट आहे, कारण एका दिवसातच सातशे रुपयापर्यंतची तेजी ही मित्रांनो बाजारात झाली होती आणि सरकारला शेतकरी जो आहे तो सुखी झालेला हे मित्रांनो पाहवत नाही, पण येणाऱ्या निवडणुका पाहता आणि शेतकऱ्यांचा धोका जाणून सरकारने मित्रांनो हा निर्णय घेतला आहे आणि सरकारलाही माहिती आहे की एवढा कांदा निर्यात केला तरीही काही जास्त बाजारभावात परिणाम घडणार नाही आणि तेवढ्याने शेतकरीही खुश राहील आणि शेतकरी शेतकऱ्याचा जास्त रोष हा आपल्यावर राहणार नाही. म्हणून मित्रांनो मला तर वाटते ही जी निर्यात बंदी पुन्हा पुन्हा जी सुरू केलेली आहे याच्यामध्ये सरकारने शेतकऱ्यांचा विचार न करता स्वतःचा विचार करून येणाऱ्या निवडणुकीत स्वतःचा विचार करूनच हा निर्णय घेतला आहे. मित्रांनो याविषयी तुमचं मत काय, तुम्हाला काय वाटते हे तुम्ही आपल्याला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांजवळ नक्की शेअर करा. धन्यवाद.